आणि आताची आणखी एक महत्त्वाची बातमी आहे. मुंबई विमानतळाचं मुख्यालय जे आहे जे गुजरातमध्ये नेलं असं सांगण्यात येत होतं, तर तसं नसून ते मुंबईतच राहणार आहे. अदानी समूहानं TV9 कडे हे स्पष्टीकरण दिलेलं आहे. याआधी मुंबई तळाचं मुख्यालय हे अहमदाबादमध्ये हरवल्यासंदर्भात बातमी समोर आली होती. मात्र आता अदानी समूहानं TV9 कडे हे स्पष्टीकरण दिलं की मुंबई विमानतळाचं मुख्यालय हे मुंबईतच असणार आहे. अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन गव्हाणे यांच्याकडून. सचिन, काय माहिती या संदर्भात?
बातमी येत होती की मुंबई एअरपोर्टचं जे ऑफिसचं कामकाज आहे ते पूर्ण शिफ्ट होऊन ते अहमदाबादला जाणार होतं अदानी ग्रुपकडून. परंतु अदानी ग्रुपचं जे ऑफिशियल ट्विटर अकाउंट आहे त्याच्यावरती त्यांनी आता ट्विट केलंय की कुठल्याही पद्धतीनं मुंबईतलं जे एअरपोर्टचं हेडक्वार्टर आहे, जे मुख्य ऑफिस आहे, ते कुठल्याही पद्धतीत अहमदाबादला जाणार नाही, या सगळ्या अफवा आहेत आणि आमचं जे ऑफिस आहे ते मुंबईतच राहणार. आम्हाला मुंबईबद्दल जो आहे तो अभिमान आहे आणि मुंबईतच राहून एअरपोर्टसाठी जास्तीत जास्त जे आहे त्या रोजगाराची जी रोजगार आहे तो मुंबईतील लोकांना मिळेल अशा देखील यासाठी देखील आम्ही कटिबद्ध आहोत, असं देखील अदानी ग्रुप करून ट्विट करून सांगण्यात आलं होतं. आपल्याला माहिती आहे की या पूर्ण सगळ्या सकाळपासून ज्या आलेल्या बातम्या होत्या त्याच्यामुळे कुठेतरी एक राजकीय रंग याला दिला गेला होता. मनसेकडून देखील यावरती टीका करण्यात आली होती, परंतु आता जी माहिती मिळते त्यानुसार अदानी ग्रुपचं जे मुख्य कार्यालय आहे ते मुंबईतच राहणार आहे. निखिला.
धन्यवाद सचिन एकूणच माहितीबद्दल. मुंबई विमानतळाचं मुख्यालय हे आता मुंबईतच राहणार, अदानी समूहाकडून हे स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे.